सर्व पत्रकार बांधव व जनतेस सूचित करण्यात येते की समाज माध्यमावर रामनगर परिसरामध्ये गोळीबार अशा आशयाची बातमी फिरत आहे. मौजपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत रामनगर परिसरात असा कुठलाही प्रकार झालेला नाही, तरी अशा प्रकारच्या अफवांना बळी पडू नका असे आवाहन मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी केले आहे. मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील दोन तरुण संभाजीनगर येथे पिस्टल आणण्यासाठी गेलेली असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. सदर गोपनीय माहितीवरून मंठा चौफुली ते रामनगर रोडवर सापळा रचून सदर दोन्ही तरुणांना रामनगर येथे ताब्यात घेण्यात आले होते. सदर तरुणांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या झडतीमध्ये त्यांच्याकडे बंदूक घर दुकानातून खरेदी केलेले साधे इयर पिस्टल मिळून आले होते. सदर प्रकरणी दोन्ही तरुणांना पोलीस चौकी येथे आणून त्यांच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली होती. सदर वस्तू या इयर पिस्टल असून कुठल्याही प्रकारचे अग्निशस्त्र नाही. सदर इयर पिस्टल जप्त करण्यात आले असून दोन्ही तरुणावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. केवळ दिखाव्यासाठी त्यांनी सदर इयर पिस्टल आणले असल्याचे प्राथमिक माहितीवरून समजले आहे. हद्दीमध्ये कुठलाही प्रकार घडलेला नाही व जनतेला कळविण्यात येते की कोणत्याही अफवांना बळी पडू नका असे आवाहन मौजपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी केले आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.